बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या भव्य मोर्चाला सुरुवात झालेली आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी होती आहे. नांदेडच्या नवा मोंढा भागामध्ये बंजारा समाज एकवटलेला आहे. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याची मागणी आता केली जाते आणि त्यासाठी मोठ्या संख्येने हे सर्व समाज बांधव जमलेले आहेत.
नांदेडमध्ये बंजारा समाज बांधवाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आलाय. नांदेड शहरातील नवामोंढा भागातील ही सगळी दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावं ही मागणी जी आहे ते या मोर्चाच्या माध्यमातून बंजारा समाज बांधव करताना पाहायला मिळतं. नांदेड जिल्ह्यातील मोठ्या संख्येने बंजारा बांधव जे आहेत ते या मोर्चात सहभागी झालेत. आपण बघतोय, महिला असतील, पुरुष असतील, अशा पद्धतीने जे आहे ते हे मैदान पूर्णपणे भरल्या चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जय सेवालाल असे झेंडे या बंजारा बांधवांच्या हातात पाहायला मिळतात. ज्या पद्धतीनं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलं होतं, त्यानुसार जे आहे ते हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज सुद्धा एसटी प्रवर्गात येतो. त्यामुळं आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं, ही सगळी मागणी या बंजारा समाज बांधवाची आहे. कॅमेरा पर्सन अनिकेत दहातोंडेसह ज्ञानेश्वर लोंढे, TV9 Marathi, Nanded.
बातमी.